श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, मी त्यांनाच तो संघर्ष देतो ज्यात ती पेलण्याची क्षमता आहे, कारण तेच भाग्योदय देखील करतात ज्यांच्यात ती क्षमता आहे. बाळा, जेव्हा मी तुमच्याकडे काही संघर्ष दिला आहे, तुम्हाला ते सर्व काही पार करून ते यश, ते मोठे ध्येय प्राप्त करायचे आहे, तर संघर्ष देखील सहन करावा लागेल. हा थोडाफार संघर्ष जर तू पार केलास तर त्यापुढे तुझ्यासाठी खूप काही मोठे असे यश दडलेले आहे. बाळा, तेव्हा या संघर्षाला घाबरू नकोस. या सर्व काही पीडा नष्ट होणार आहेत ज्या तू सहन करत आहेस. तू माझा धावा केला आहेस, म्हणून मी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आज रात्रीपर्यंत तुझे ते सर्व काही संकट नष्ट करण्यासाठी आलो आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. तू जेव्हा मनापासून भक्तीपासून श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करतोस, नाम जपतोस, तेव्हा तेव्हा माझी शक्ती तुझ्यासाठी जागृत होते, तुझ्यासाठी माझे कार्य सुरू होते. तू मला विसरणार नाही हे मला माहीत आहे, पण तुझ्या मुखातून मी ते ऐकू इच्छितो, तुझ्या हातून ते मी पुण्य घडवू इच्छितो, म्हणून तुला सांगत आहे. हे पुढील दहा मिनिटे तू जर हा संदेश ऐकत राहिलास तर तुझ्या त्या खूप काही कष्टाला ते सर्व काही सहन करण्याची ताकद मी तुला देत आहे. मी तुला ते धैर्य प्रदान करतो. बाळा, तू या ब्रह्मांड नायकाला आपला मानतोस, तुझा भगवंत मानतोस, तर तुला खूप काही विचार करण्याची आवश्यकता नाही, कारण तुझे जे काही क्लेश आहेत, जो काही त्रास आहे तो या रात्रीतून संपवण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे. बाळा, तुमचाही स्वामी संदेशांवर आणि दैवी संदेशांवर विश्वास असेल तर होय स्वामी, मी दिलेले आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव महान आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. तुमच्या जन्माआधीही देवाचे कार्य सुरू होते आणि ते अखंड कार्य सुरू राहील यावर संपूर्ण विश्वास करा. देवाने हे संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केले आहे, त्यात तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात आणि तुम्ही म्हणूनच हा संदेश ऐकत आहात. देवाची इच्छा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा, तेव्हाच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात.
देवाचे कार्य अनंत आहे, ते अफाट शक्तींनी भरलेले आहे. जेव्हा तुम्हाला सगळं काही संपल्यासारखं वाटते तेव्हा देवाचे चमत्कार सुरू होतात, कारण जिथे अशक्यही शक्य करणारा देव आहे तिथे चिंता कशाला करता. खूप काही प्रश्न तुमच्या मनात आहेत, ते सर्व काही प्रश्न स्वामींच्या चरणावर ठेवून निश्चिंत राहा. देव तुम्हाला कुठल्याही क्षणाला मदत करायला येतील. त्यांचे सामर्थ्य विशेष आहे, ते तुमच्यासाठी कार्य करेल. देव म्हणतात, बाळा, मनात जर तुझ्या काही नकारात्मक विचार असतील तर ते या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण पुढल्या क्षणी माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे. माझा मोठा चमत्कार तुझ्या आयुष्यात येणार आहे. जर तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील तर माझा चमत्कार तू प्राप्त करशील. तुमच्यासाठी ते आर्थिक प्रश्न सोडवणारे खूप काही असे मार्ग माझ्याकडे आहेत आणि ते मी तुम्हाला लवकरच प्रदान करणार आहे. तुम्ही जेव्हा माझी भक्ती करता, ती विशेष भक्ती करू इच्छिता, ज्यासाठी तुम्ही त्याला सेवा म्हणता, ती सेवा मी स्वीकार करत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ ती विशेष सेवा माझ्यासाठी करत आहे त्याला मी ते वरदान देऊ इच्छितो, कारण त्याला त्याची आवश्यकता आहे. तो खूप काही प्रश्नांनी भरलेला आहे. तो माझ्यापर्यंत येऊन खूप काही याचना करत आहे. तो माझ्याकडे ते आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी खूप काही प्रार्थनापूर्वक माझ्याकडे विनंती करत आहे. त्याच्या विनंतीला मी मान सन्मान देऊ इच्छितो. मी तुमचा देव आहे, माझे कार्य महान आहे. तेव्हा तुम्ही विश्वास ठेवा की तुमच्यासाठी ते चमत्कार घडणार आहेत. तुम्ही जर योगायोगाने या संदेशापर्यंत आला आहात तर हा मी घडवलेला योगायोग आहे. बाळा, तुला ते ज्ञान देण्यासाठी, तो मार्ग दाखवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू ज्या काही कर्जाची खूप काही चिंता बाळगत आहे ती चिंता खूप काही काळ तुझ्याजवळ राहणार नाही, कारण मी आता त्यासाठी तुला आशीर्वाद प्रदान करत आहे आणि तुझ्याकडे असे समाधान देणार आहे ज्यामुळे तुझे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी तू सक्षमतेकडे वळवल्या जाशील.
तू इतके धन अर्जित करशील की तू ते सहज फेडू शकशील. बाळा, ऋण हे खूप प्रकारचे असते, पण तू आर्थिक ऋणासाठी माझ्याकडे प्रार्थनापूर्वक निवेदन केले आहे. त्या विनंतीला मी मान सन्मान देऊन तुझ्याकडे ते मार्ग दाखवण्यासाठी आलो आहे. बाळा, निश्चिंत राहा. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. मला माहीत आहे की तुझी अपेक्षा खूप मोठी आहे, पण सध्या तुला जे काही मी देणार आहे त्यात तुला समाधानी राहावे लागेल. काही पुढील काळात तुझ्याकडे ते मोठे मार्ग तुला दिसून येतील, पण आज तुला जे काही प्राप्त होत आहे त्यात तू जर मला आनंदी आणि समाधानी दिसलास तर मी तुझ्याकडे अधिक चमत्कार पाठवील. यात कुठलीही शंका घेऊ नकोस, कारण तुला माहीत आहे देवांना सर्व काही शक्य आहे. देवांचे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत, पण बाळा, ते योग्य मार्गानेच येणार आहेत. तुझ्यासाठी माझे चमत्कार घडणार आहेत, पण ते तुझ्यासाठी अशा मार्गाने येतील ज्यासाठी तुलाही काही प्रयत्न करावे लागतील. बाळा, प्रयत्नाशिवाय कोणालाही मोठे यश गाठता येत नाही. तेव्हा मी तुला ती सद्बुद्धी देईल. माझे मार्ग तुझ्या मार्गाहून अधिक भिन्न आहेत. ते तुझ्या लक्षात आज जरी आले नाहीत तरी काळजी करू नकोस. तू माझ्याकडे जी काही विनंती केली आहेस तर तुला त्याचे उत्तर आणि तुझे प्रश्न सोडवण्यासाठी तुला मार्गदर्शन नक्कीच केल्या जाईल. बाळा, माझ्या वचनावर विश्वास ठेव. देव प्रत्येकदा तुझ्यासाठी कार्य करत आहे. देव आत्ता या क्षणाला तुझ्यासमोर उपस्थित आहेत. तू तुझ्या मनातील प्रत्येक प्रश्न माझ्यासमोर ठेव, मी त्याचे कुठल्या ना कुठल्या रूपात उत्तर देईल. बाळा, माझे संकेतही तुला प्राप्त होत आहेत, तेव्हा निश्चिंत राहा. तुला जे काही संकेत प्राप्त होत आहेत तेव्हा तुझे कार्य अगदी शुभ दिशेने घेऊन जात आहे. बाळा, माझे देवदूत तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी, त्या नात्यासाठी खूप काही विनंती करत आहात, ती विनंती मी मान्य करतो आणि तुमच्याकडे ते तुमचे प्रेमाचे नाते आणि प्रेमाचे संबंध पाठवू इच्छितो. आता चिंता करू नकोस, काळजीरहित राहा, कारण तुम्ही जाणता की देव अशक्यही शक्य करू शकतात. तेव्हा जे काही नाते आज तुमच्यापासून दुरावलेले आहे ते काही काळातच तुमच्यापर्यंत येईल. तुम्ही फक्त विश्वासाने देवाचे चिंतन करा, देवाचे नामस्मरण करा आणि तुम्हाला जे काही कार्य दिल्या गेले आहे ते योग्य पद्धतीने पुढे प्रामाणिकपणे करत राहा. बाळा, जेव्हा तू जे काही दिलेले कार्य प्रामाणिकपणे पुढे करत राहतोस तेव्हा मी तुझ्या प्रत्येक कार्याला पाहत आहे. माझी नजर तुझ्या प्रत्येक कार्यावर आहे आणि तुझ्यावर आहे. तेव्हा विश्वास ठेव बाळा, माझा आशीर्वादाचा हात मी तुझ्या मस्तकावर ठेवून तुला निरंतर आशीर्वाद देत आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. मी तुझ्यासोबत निरंतर आहे. मी तुझ्या पाठीशी उभं राहून तुझ्या जवळून ते चांगले कर्म करून घेत आहे. जेव्हा तू ती चांगली कर्म पूर्ण करशील आणि ते कुणाजवळून आशीर्वाद प्राप्त करशील तेव्हा तुझ्यासाठी एक मोठा चमत्कार होईल, ज्याला तू कधी अपेक्षित देखील केले नव्हते. बाळा, तू जेव्हा विश्वासाने आणि श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे तर तुझे कल्याणच होणार आहे. देवाने तुमची प्रगतीची दिशा आणि तुमच्याकडे ते आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी मार्ग दाखवण्याचे तुम्हाला वचन दिले आहे, तर देव नक्कीच तुमच्यासाठी ते मार्ग दाखवतील. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. देवाचे कार्य अखंड सुरू आहे. देव तुमच्यासाठीच इथे उपस्थित आहे. देवाच्या अफाट शक्तीवर जो कोणी विश्वास करतो आणि तो कधीही अंधारात जात नाही, त्याच्यासाठी दैवी प्रकाश सदैव कार्य करतो. आणि देव देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असताना तुम्ही जेव्हा विनंतीपूर्वक देवाकडे प्रार्थना करता तेव्हा देव ती ऐकतात, यावर विश्वास ठेवा. ज्यांना ते अनुभव आले आहेत त्यांनी लिहावे, होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत, तुमची कृपा आणि प्रेमळ दृष्टी मी अनुभवली आहे, असे कमेंटमध्ये लिहा. ज्यांना ज्यांना स्वामीचे अनुभव आले आहेत त्यांनी होय स्वामी, मी तुमचे आशीर्वाद स्वीकार केले आहे. जर तुम्हालाही असे काही अनुभव आले असतील तर होय स्वामी कमेंट करा, मी ते आशीर्वाद स्वीकार केले आहेत आणि यापुढेही ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहे, अशी कमेंट करा. जेव्हा तुम्ही देवाशी मन मोकळेपणाने बोलता, देवाला आपले प्रश्न सांगता, देवाला आपल्या अडचणी सांगता, तेव्हा देवही तुमच्याकडे येऊन ते सर्व काही ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा. कारण देवाचे कार्य सतत या ब्रह्मांडातून तुमच्यासाठी सुरू आहे. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्यरत आहे. देव तुम्हाला कुठेही एकटे पडू देणार नाहीत, संकटात पडू देणार नाहीत.
तेव्हा देवाचा दावा करायला विसरू नका. देवाचे नामस्मरण करायला विसरू नका. भगवंत कृपाळू आहे, देव महान आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. देव तुमच्याकडे ते प्रेम, ते आशीर्वाद, ती भरभराट पाठवण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहात. देव तुमच्यावर कृपादृष्टीने निरंतर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे, देव त्यांना त्यांचे सर्व काही प्रश्न सोडवत, त्यांच्याकडे ती भरभराट देवोत, त्यांना सुख, समाधानी आणि आनंद जीवन देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.